कल्पना करा, एक देश जो आपल्या हद्दीच्या बाहेर जाऊन दुसऱ्या देशामध्ये रेल्वे बांधतोय, महामार्ग बांधतोय, विमानतळ बांधतोय आणि तेही सगळं स्वतःच्या पैशाने. हे फक्त विकासासाठी आहे की एखादं मग सायलेंट एम्पायर मोठं उभारलं जाते? आजच्या व्हिडिओमध्ये बघू आपण चीनचं वन बेल्ट वन रोड हे काय. वर्ष होतं दोन हजार तेराचं. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी जगासमोर एक दृष्टी मांडली, ते म्हणजे वन बेल्ट वन रोड म्हणजेच ओ बी ओ आर. म्हणाले होते की चीनला जगाच्या पुन्हा मध्यभागी आणायचं आहे आणि तेही रेशीम मार्ग पुनर्जीवित करून. वन बेल्ट वन रोड हे दोन भागांमध्ये विभागलेलं आहे. त्यातलं पहिले म्हणजे सिल्क रोड इकॉनॉमिक बेल्ट, म्हणजे जमिनीवरून जाणारे मार्ग जे चीनपासून सरळ युरोपपर्यंत जातील असे. दुसरं म्हणजे twenty first century maritime silk road, म्हणजे जे पाण्यातून जाणारे मार्ग आहेत, ते चीनपासून आशिया, आफ्रिका आणि युरोपपर्यंत जाणारे मार्ग. आणि ह्या मार्गावर बंदरे असतील किंवा मग मोठमोठे मार्ग असतील किंवा मग उद्योग असतील, हे सर्व चीन स्वतः बांधते. भारताने सुरुवातीपासूनच वन बेल्ट वन रोड याच्यावर संमिश्र भूमिका घेतलेली आहे, म्हणजे भारत यामध्ये समावेश नाही. कारण याचं आहे की सी पी ई सी म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर त्याच्या म्हणजे पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर पी ओ के मधून जातो आणि त्यामुळे ह्यामध्ये जर समावेश झाला तरी भारताच्या सार्वभौमत्वाची पायमल्ली ठरणार आहे. त्याचं कारण दुसरं म्हणजे डेप्ट ट्रॅप डिप्लोमसी, म्हणजेच कर्जाचं. श्रीलंकेनं हमतोटा बंदर हे चीनच्या कर्जात बांधलं होतं आणि पुढे कर्जाची परतफेड न झाल्यामुळं आणि हे नव्याण्णव वर्षासाठी चीनला देण्याचं कारण तिसरं म्हणजे सामुद्रिक वेढा म्हणजे स्ट्रिंग ऑफ पर्ल्स, म्हणजे भारताचे शेजारी देश आहेत जे समुद्र किनारे आहेत, म्हणजे पाकिस्तान असेल, श्रीलंका असेल, मालदीव असेल, म्यानमार असेल, या सगळ्यांशी मिळून चीन हे मोठमोठे मार्ग बांधतोय आणि त्यामुळे भारताला एक प्रकारे घेरण्याचा हा प्रयत्न आहे असं भारताच्या जाणकारांचं मत आहे. पण काही विश्लेषकांच्या मते जर भारत हा वन बेल्ट वन रोडमध्ये समाविष्ट झाला तर भारतासाठी युरोप असेल, आफ्रिका असेल यातील नवीन बाजारपेठा खुल्या राहतील. यासोबतच नवीन व्यापारी मार्ग हे सुद्धा भारतासाठी खुला राहील आणि त्यामुळे साऊथ एशियामधील भारताचं स्थान आणखी भक्कम होण्यासही मदत होईल. पण यासाठी भारताला चीनवर विश्वास ठेवणं सोपं नाही आणि त्यामुळेच भारत जर ओ बी ओ आर म्हणजे वन बेल्ट वन रोडमध्ये जर समावेश झाला तर भारताला आपलं स्वतंत्र धोरण आखण्यासाठी अवघड जाईल. आणि जिओ पॉलिटिक्स म्हणजे जागतिक राजकारण हे चीनच्या बाजूने झुकण्याची सुद्धा यामुळे शक्यता वर्तवण्यात आली आहे. पण भारत यामध्ये समाविष्ट झाला नसला तरी भारताने वेगवेगळे पर्याय निर्माण केले. त्यातलं पहिलं म्हणजे चाबहार पोर्ट जो इराणमध्ये आहे, म्हणजे पाकिस्तानशी सलग मार्ग न करता अफगाणिस्तानातून मध्य आशियाशी भारताशी कनेक्टिव्हिटी जोडणे. दुसरं म्हणजे ॲक्ट ईस्ट पॉलिसी, म्हणजेच दक्षिण पूर्व आशियाशी भारताचे आर्थिक सांस्कृतिक संबंध वाढवणं. आणि तिसरं म्हणजे I M C E म्हणजे India Middle East Europe corridor. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या जी ट्वेंटी बैठकीमध्ये भारताने अनेक महत्त्वाचे प्रकल्प जाहीर केले होते. यामध्येच.
आणि याद्वारेच भारत, युएई, सौदी अरेबिया आणि युरोप हे मिळून एक नवीन व्यापारी राजमार्ग तयार करणार आहे. आणि सगळ्यांमध्ये भारत आम्ही जागतिक विकासामध्ये भाग घेणार, पण तोही आमच्या अटींवर. पण चीनचा वन बेल्ट वन रोड हा एका साईडला आर्थिक संधी आहे, तर दुसऱ्या साईडला सामाजिक आणि राजकीय धोका निर्माण करणारा मार्ग. जर भारत सामील झाला तर भारताला काही आर्थिक लाभ मिळू शकतात, पण भारताचे राजकीय सामू सार्वभौमत्व याद्वारे धोक्यात येऊ शकते आणि त्यामुळेच भारताने काही पर्यायी मार्ग निवडले आहेत. चाबहार पोर्ट असेल, ॲक्ट ईस्ट पॉलिसी असेल किंवा मग India Middle East Europe corridor असेल, भारताने आपापले वेगवेगळे पर्याय निर्माण केले. तुम्हाला काय वाटतं की भारताने चाबहार पोर्ट यांसारखे मार्ग निवडले जरी असले तरी भारतानं चीनच्या वन बेल्ट वन रोडमध्ये समाविष्ट व्हावं की नाही? मंडळी, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.